नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आत्ता वाजले सकाळचे 5:30 आणि मी उठलेले आहे गुड्डूला टिफिन बनवण्यासाठी. आणि टिफिनला मी आज बनवणार आहे मेथीची भाजी. ही मेथीची भाजी मी रात्री साफ करून ठेवली होती. मी सकाळी उठल्या उठल्या लगेच बनवता येते ना, तर मी मेथीची भाजी आणि चपाती तिच्या टिफिनसाठी बनवणार आहे. तर हे बघा, मी फक्त भाजी शिजायला टाकली तोपर्यंत Kinju उठली. बघा, मी उठली का ती उठते, मग मला असं करू देत नाही आहे ना. अजून चपाती बनवायची मला दीदीच्या डब्याला. भाजीच बनवली आताशी, लगेच तू उठली. हां, जावा झोपा, दीदीला मी टिफिन बनवते ना. हां, चला झोपा, चला. नाही झोपू, मी उठलेली बरोबर तिला समजतं लगेच <laughs> आहे ना, लगेच समजतं तुला मम्मा उठलेली. कुठं कुठं बघतोय, लय छान आहे माझं बाळ. भाजी कशी टाकलेली शिजायला तोपर्यंत उठले लगेच. चला Kinjuला अगोदर झोपवते आणि मग चपाती बनवते. चला झोपायच्या तर बाळा आपण, चला झोपूया आपण ना इथं झोपूया. चला. अरे बाबा उठलं की गई मधीच. गुड्डू उठ ग, उठ. 7:45 तर झाले, उठ. उठली मी, भाजी शिजायला टाकले तोपर्यंत उठले लगेच, है ना. हां झोपा, झोपतो ना बाबा, झोपा. जो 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 जो. बरं दूध पाजल्याशिवाय नाही झोपणार आता. हॅलो, झोप की इथं झोपते तू? झोपते इथं, झोपते का एकटी इथं झोप की. झोपते ए पिल्लू, कुठं बघतो या. झोपा, मला चपाती करायची आहे दीदीला. हां झोपते इथं? नाही म्हणते, <laughs> नाही म्हणते बघ, नाही म्हणते, नाही झोपत. झोपकी ग पिल्लू, झोपकी ग. चला, नाही म्हणते. <laughs> जोपर्यंत मी झोपत नाही ना तोपर्यंत ती झोपणारच नाही. अशी आमची Kinju. गाव गाव आहे. काय झालं? आता तिला TV लावून देते, म्हणजे ती हसली हसली. चपाती करूच तोपर्यंत TV लावून देते, म्हणजे ती मला चपाती करू देईल, है ना. मग चपाती करू देणार ना.
चला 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 लवकर इथं, चला लवकर. आता गपचीप पडली. <laughs> आता बरोबर ती मला बनवू देईल चपाती. आहे ना पिलू? आता बरोबर बनवू देईल चपाती. जाऊ का मी? जाऊ? हा, आता जा म्हणणार, आता बघणार पण नाही. चला आता चपाती करते. Kinju बघते तिकडे, TV लावून दिलाय, बघत पडली तर पटकन करते. तू नाश्ता करणार आहेस ना गुड्डू?
नाही करणार आहे.
का?
नाही करणार, तू पटपट बांध.
खा ना आता, एक चपाती खाऊन जा ना, भाजी चपाती खाऊन जा. किती वेळ लागतोय चपाती कर? Kinju उठली ना मध्येच, नाहीतर कधी कधीच झालं असतं माझं. तेव्हा आलीच अजून, आली आली आली, अजून आली. तिला ना माझ्याशिवाय ना झोपणारच नाही तर ती. अजून आली माझ्या पाठीमागे. काय करणार, लहान बाळ असंच असतं, मम्मीशिवाय ती झोपणारच नाही. तीन बनवू का दोन?
तीन बनव चपात्या.
हा. सकाळची खूप घाई असते आणि त्यात Kinju उठते, म्हणून तर मी एवढ्या लवकर उठते 5:30ला. Kinju मला नंतर काय करू देत नाही ना. 5:30ला उठली तरी किती वाजले आता बघा, 8 वाजले तरी पण बनवायला. काय करणार, मध्येच ब्रेक घ्यायला लागतो Kinjuमुळे. चपात्या बनवून झाल्या, आता मी तिला टिफिन भरते.
काय करते?
ती बाहेर घेऊन जा, थंड करायला ठेव चपात्या. मी आणते भाजी भरून डब्यात. धर या चपात्या भर थंड झाल्यानंतर.
हा?
बाहेरच ठेवू, मी येते भाजी घेऊन या डब्यात. भाजी भरली आता. एवढी बास का बघ गुडू? अगं मला वाटलं तुला जास्त नको, मग देते ना, जास्त देते. जास्त दे बोलते या. ऑफिसमध्ये एकमेकांना द्यायला लागतं ना की भाजी. चला मग आता चपात्या थंड झालेत, आता ह्याच्यामध्ये भरते. ना सकाळची खूप घाई असते.
पिशवी देऊ प्लॅस्टिकची का नको?
दे.
बांधू का नको? चला बाई, झालं. ते राहिलेलं नंतर बनवते. आणि आता Kinjuला झोपवते. हा जा ग. बघा बाय करते या. बाय कर दीदीला. बाय कर. अगं बाई, दीदी गेली. गेली पण दीदी पण आली. बरोबर दीदीला बाय करायला उठतं या सकाळ सकाळ. चला, अरे बापरे, सकाळची खूप घाई असते बाबा.